मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोडपं म्हणून अभिनेते ashok saraf आणि निवेदिता जोशी सराफ यांना ओळखलं जातं. दोघांनीही इंडस्ट्रीमध्ये आपल्या नावाचा दबदबा करून ठेवलाय. संपूर्ण इंडस्ट्री ज्यांना अशोक मामा या नावानं ओळखते अशा ashok saraf यांच्या आयुष्यात अठरा वर्षांनी लहान असणाऱ्या nivedita saraf यांची एंट्री कशी झाली, त्यांची सदाबहार लव्ह स्टोरी काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. ashok saraf यांचा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा निवेदिता यांचं वय अवघं सहा वर्ष होतं. ashok saraf यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला, तर nivedita saraf यांचा जन्म सहा जून एकोणीसशे पासष्ट रोजी झाला. या दोघांच्याही वयात तब्बल अठरा वर्षांचं अंतर आहे. निवेदिता जोशी सराफ आणि ashok saraf यांची पहिली भेट ही नाटकाच्या प्रयोगादरम्यान झाली. इतकंच नाही तर निवेदिता यांच्या वडिलांनीच ashok saraf यांच्याशी ही ओळख करून दिली. या भेटीनंतरच निवेदिता जोशी सराफ यांनी इंडस्ट्रीत प्रवेश केला. एकोणीसशे एकाहत्तर साली ashok saraf यांचा दोन्ही घरचा पाहुणा हा सिनेमा रिलीज झाला होता. त्यावेळी त्यांचं वय चोवीस वर्ष होतं, तर निवेदिता जोशी सराफ एकोणीसशे एकाहत्तर साली केवळ सहा वर्षांच्या होत्या. पुढे सिनेसृष्टीत त्यांनी एकत्र कामही केलं. पुढे सिनेसृष्टीत त्यांनी एकत्र कामही केलं आणि एकत्र काम करत असताना निवेदिता जोशी सराफ आणि ashok saraf एकमेकांच्या प्रेमात पडले. पुढे नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटाच्या सेटवर निवेदिता आणि ashok saraf यांच्यात सूत जुळले, तर धूमधडाका या चित्रपटाच्या सेटवर त्यांची प्रेम कहाणी फुलू लागली आणि नंतर दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे nivedita saraf यांनी ashok saraf यांना प्रपोज केल्याचं म्हटलं जातं. अनेक चित्रपटात दोघांनी एकमेकांसह काम केलं आणि त्यांची जोडीही प्रचंड गाजली आणि आजही त्यांची जोडी तितकीच गाजतीये. निवेदिता आणि ashok saraf यांच्या वयातील अंतर पाहता निवेदिता यांच्या घरातून प्रचंड विरोधही झाला. निवेदिता यांच्या आईला चित्रपट क्षेत्रातील व्यक्तीशी निवेदितांनी लग्न करू नये असं वाटत होतं आणि त्यामुळे कुटुंबियांकडून प्रचंड विरोध झाला. मात्र निवेदिता या गोष्टीवर ठाम होत्या. nivedita saraf यांनी ashok saraf यांच्यावर निस्सीम प्रेम केलं, पण काही घरच्यांचा विरोध असल्यामुळे कुठेतरी ashok sarafही लग्नासाठी तयार होत नव्हते. तेव्हाही निवेदिता यांनी हार मानली नाही. निवेदिता यांना माहीत होते की त्यांचं आयुष्य ashok saraf यांच्यासोबतच सुंदर होईल. त्यांच्या या ठाम निर्णयामुळेच दोघांचं नातं बहरलं. त्यांच्या लव्ह स्टोरीमध्ये सचिन पिळगावकर यांनीही दोघांच्या नात्याला एक वेगळं वळण दिलं. ashok saraf यांच्या मनात लग्नाबाबत असलेली भीती, अपघातामुळे आलेला मानसिक थकवा हे समजून घेत सचिन पिळगावकर यांनी योग्य काम केलं. त्यावेळी त्यांनी निवेदिता यांची आई आणि मावशीची समजूत काढून हे नातं जुळवून आणलं. ashok saraf जेव्हा लग्नासाठी तयार होत नव्हते तेव्हा nivedita saraf यांनी घाई न करता संयमानं त्यांना समजून घेतलं. त्यांनी कोणताही दबाव टाकला नाही. यामुळे ashok saraf हळूहळू तयार झाले आणि दोघांचंही नातं अधिक मजबूत झालं. दोघांचंही अत्यंत साधेपणाने लग्न पार पडलं.
लग्नानंतर nivedita saraf यांनी ब्रेक घेतला आणि एकुलता एक मुलगा अनिकेत याला सांभाळलं आणि अनिकेतच्या शिक्षणाची जबाबदारी पार पाडल्यानंतर पुन्हा एकदा nivedita saraf यांची दुसरी इनिंग सुरू झाली. तर पदोपदी ashok saraf यांना त्यांनी साथ दिली आहे. तर तुम्हाला ashok saraf आणि nivedita saraf यांची ही लव्ह स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.